नमस्कार मंडळी, आपण मागच्या भागात पिंपळाचं झाड, त्याचं पौराणिक, वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय आणि आरोग्यविषयक महत्त्व पाहिलं. आज आपण आणखी खोलात जाऊन या झाडाच्या इतर अद्भुत पैलूंवर प्रकाश टाकूया. पिंपळाचा शास्त्रीय इतिहास. पिंपळाचं झाड शास्त्रात फिकस रिलिजिओसा या नावाने ओळखलं जातं. भारत, नेपाळ, श्रीलंका, थायलंड, बांगलादेश या देशांमध्ये त्याचे खूप जुने वृक्ष सापडतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पिंपळ हे एकमेव झाड आहे जे दिवस रात्र ऑक्सिजन सोडतं असं मानलं जातं. रात्रीही हे झाड कार्बन डायऑक्साईड कमी करतं आणि वातावरण शुद्ध करतं. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मायक्रोऑर्गॅनिझम्स असतात जे मातीला सुपीक ठेवतात. त्यामुळे हा वृक्ष पर्यावरण रक्षणाचं प्रतीक ठरला आहे. बौद्ध धर्मातील महत्त्व. बौद्ध धर्मात पिंपळाचं स्थान अजून मोठं आहे. गौतम बुद्धांना बिहारमधील बोधगयेत पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञानप्राप्ती झाली होती. त्याला बोधिवृक्ष म्हणतात. आजही जगभरातून लाखो भाविक तिथे दर्शनासाठी जातात. पिंपळाची एक पान हातात घेऊन श्रद्धेने पाहिलं तरी मनाला समाधान मिळतं असं म्हटलं जातं. पिंपळ आणि ग्रह दोष निवारण. ज्योतिषशास्त्रात पिंपळ शनी, राहू आणि केतू या तीन ग्रहांशी निगडीत मानलं जातं. शनीच्या साडेसातीच्या काळात पिंपळाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालाव्यात. राहूच्या कालसर्प योगाच्या दोष निवारणासाठी पिंपळाच्या झाडाला दूध, जल आणि तुपाचा दीप अर्पण करावा. केतूच्या वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी या झाडाखाली दर गुरुवारी बसून 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. हे उपाय करताना निस्सीम श्रद्धा ठेवावी, कारण श्रद्धेच्या आधारेच त्याचा प्रभाव दिसतो. पिंपळाला स्पर्श केल्याचे फायदे. आपण कधी लक्ष दिलंय का, पिंपळाच्या झाडाखाली उभं राहिलं की मनाला वेगळंच समाधान मिळतं? या झाडाला स्पर्श केला की मन शांत होतं. मनातील चिंता, नकारात्मकता दूर होते. आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रे म्हणजेच चक्र संतुलित होतात. झाडाला हात लावून डोळे बंद केल्यावर एक विलक्षण समाधानाचा अनुभव येतो. पिंपळाची पूजा, उपासनेची ताकद. प्रत्येक शनिवार सकाळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन पुढील विधी करा. 1. आधी झाडाची स्वच्छता करा. 2. पाणी आणि दूध झाडाच्या मुळाशी अर्पण करा. 3. 7 वेळा ओम अश्वत्थाय नमः मंत्राचा जप करा. 4. तुपाचा दिवा लावा. 5. 7 किंवा 21 प्रदक्षिणा घाला. यामुळे शनिदेव, राहू, केतू प्रसन्न होतात आणि घरात सुखशांती येते. घराच्या परिसरात पिंपळ असण्याचे फायदे. घरातील वातावरण नेहमी ताजं राहतं. नकारात्मक ऊर्जा दूर होते. आर्थिक समृद्धी वाढते. अडथळे दूर होतात. वास्तुदोषांचा प्रभाव कमी होतो. घरात देवघर असेल, त्याच्या शेजारी लावल्यास विशेष लाभ होतो. पिंपळ झाड हे घराच्या मागच्या बाजूस लावलं तर ते केवळ छाया देत नाही, तर नशिबाची फळही देतं. पिंपळाची कथा, श्रद्धेची साक्ष. एक वेळ अशी होती, एका कुटुंबावर खूप संकटं आली होती. कुठलंच काम यशस्वी होत नव्हतं. एक वृद्ध पुजारी म्हणाले, पिंपळाच्या झाडाला दर शनिवारी तेलाचा दिवा लावा.
सुरुवातीला त्यांनी हलकं घेतलं, पण नंतर हळूहळू त्यांनी त्या झाडाला नम्रपणे पूजा केली. अचानक घरात शांती येऊ लागली, आर्थिक अडचणी सुटल्या. हे फक्त त्यांच्या श्रद्धेमुळे घडलं. आयुर्वेदात पिंपळ. पिंपळाच्या पानांचा काढा मूत्रविकारात उपयोगी. त्याची साल व सुकलेली पाने दात दुखीवर उपयुक्त. पिंपळाच्या दुधासारख्या रसाने त्वचारोग दूर होतात. सर्दी, खोकला यावर पिंपळाच्या पानांचा वाफ घेतल्यास आराम मिळतो. पिंपळ आणि ध्यानधारणा. आपण कितीही व्यस्त असलो तरी पिंपळाच्या झाडाखाली बसून दिवसातून 15 मिनिटं ध्यान केलं तर मेंदूला ताजेपणा येतो, मनाच्या गाभ्यातून शांतीचा अनुभव येतो. मनगाभाऱ्यातील द्वेष, राग, लोभ वितळतात. पिंपळ आणि वास्तू उपाय. जर तुमच्या घरात आर्थिक संकट, वादविवाद, घरात आजारपण सतत सुरू असेल तर पिंपळ झाडाची पुढील उपाययोजना करा. झाडाभोवती गंध लावून दिवा लावा. ओम नमः शिवाय जप करत 11 प्रदक्षिणा घाला. झाडाच्या पानांवर स्वस्तिक करून त्याला पाण्याचा अभिषेक करा. त्याच्या सावलीत तांदूळ, साखर दान करा. पिंपळ आणि जीवनचक्र. पिंपळाचं झाड जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्माचं प्रतीक आहे. ते सांगतं, सगळं नश्वर आहे, पण कर्मच राहतात. यामुळेच अनेक संत, साधू आणि विचारवंत या झाडाला वंदन करतात. पिंपळाच्या झाडाचा प्रत्येक भाग, मुळं, खोड, पाने आपल्याला जीवनाचं तत्वज्ञान शिकवतात. मंडळी, पिंपळ हे केवळ एक झाड नाही, तर आपल्या जीवनाचं आध्यात्मिक आणि मानसिक पाठबळ आहे. निसर्गाने दिलेली ही देणगी जपा, श्रद्धेने त्याला वंदन करा आणि आपल्या कुटुंबात, समाजात सकारात्मकतेचा प्रसार करा.